इंपल्स हॉस्पिटलचे विखे पाटलांच्या हस्ते भव्य उद्घाटन. आरोग्य सुविधांचा भव्य विस्तार. सावेडी येथे इंपल्स हॉस्पिटलचे लोकार्पण उत्साहात. अहिल्यानगरच्या आरोग्य क्षेत्रात नवा अध्याय. इंपल्स हॉस्पिटलच्या नव्या वास्तूचे लोकार्पण. अहिल्यानगर शहरातील सावेडी नगर मनमाड रोडवरील आरोग्य क्षेत्रातील नामवंत असलेल्या, सर्व सुविधेने उपलब्ध असलेल्या इंपल्स हॉस्पिटलचे नवीन प्रशस्त वास्तूमध्ये स्थलांतर होऊन लोकार्पण सोहळा रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी लोकार्पण सोहळा हा जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते झाला. यावेळी सभापती प्राध्यापक राम शिंदे, माजी मंत्री सुरेश धस, महंत नामदेव शास्त्री, आमदार संग्रामभैया जगताप, पोपटराव पवार, उद्योगपती धूत, माजी आमदार भीमराव धोंडे, बबन महाराज बहिरवाल यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान, इंपल्स हॉस्पिटलचे हृदयतज्ज्ञ तथा संचालक डॉक्टर संदीप गाडे यांच्या हस्ते पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सभापती प्राध्यापक राम शिंदे, महंत नामदेव शास्त्री, आमदार संग्रामभैया जगताप, माजी मंत्री सुरेश धस, पोपटराव पवार, उद्योजक धूत आदींसह मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक हृदयतज्ज्ञ तथा संचालक डॉक्टर संदीप गाडे यांनी केले, तर आभार डॉक्टर महेश घुगे यांनी मानले.
शुभाशीर्वाद देण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले महंत हरिभक्तपरायण नामदेव महाराज शास्त्रीजी.
यावेळी अहिल्यानगर शहरातील व जिल्ह्यातील नागरिक तसेच इंपल्स हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर्स व सर्व स्टाफ उपस्थित होता. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.